नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज मी तुमच्याकरिता अगदी खास अशी वर्षभर टिकणारी कैरीची एक रेसिपी घेऊन आली. तर त्यासाठी काय करणार आहोत, सर्वात प्रथम आपण एक कैरी घेतली, तिला अगदी स्वच्छ अशी धुवून घेतली. तुम्ही इथे तोतापुरी वापरा किंवा आपली गावरानी कैरीचा देखील वापर केला तरी काही हरकत नाही. आवडीनुसार आपल्या जवळ जी कैरी असेल ती कैरी घ्या. तिला काय करायचं, लगेच 2 ते 3 पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर आपण 2 ते 3 पाण्याने अगदी स्वच्छ अशी कैरी धुवून घेतली. त्यानंतर एका कॉटनच्या कपड्याने तिला अगदी कोरडी अशी पुसून घ्या. त्यामुळे काय होणार आहे, पाण्याचा अजिबात अंश आपल्या कैरीच्या रेसिपीत जाणार नाही आणि त्यामुळे आपल्या रेसिपीला अजिबात बुरशीही येणार नाही. तर मी अगदी कोरडं असं पुसून घेतलंय. त्यानंतर त्याचं देठ हे आपण काढून घेतले. देठ काढल्यानंतर लगेचच काय करायचं, जे आपलं बटाट्याचं साल काढायचं मशीन असतं त्या मशीनाने ह्या पद्धतीने आपण कैरीचं साल हे काढून घेणार आहोत. जर त्याच्याने काढता येत नसेल किंवा आपल्याकडे ते नसेल तर ह्या पद्धतीने आपण सुरीने देखील काढून घेतलं ते साल तरी काही हरकत नाही. अगदी सहज अशी ती असं ते साल हे निघतं. फक्त ज्यावेळेस आपण ह्या रेसिपी करायला जी कैरी वापरणार आहोत ती अगदी ह्या पद्धतीची कच्ची अशी कैरी घ्या, जेणेकरून अजिबात पिकलेली घेऊ नका, त्यामुळे आपल्याला साल हे व्यवस्थित काढता येणार नाही. तर संपूर्ण आपण साल हे काढून घेतलंय कैरीचं. आपलं कैरीचं साल काढून झाल्यानंतर लगेचच जो काही कैरीतला कडक भाग असतो बीचा, तो आपण वेगळा करून घेणार. अजिबात आपल्याला तो बीचा भाग वापरून घ्यायचा नाही. त्यानंतर लगेच आपण कैरी ही कट करून घेतली. कैरी कट करताना एक काळजी घ्या, अगदी जास्ती मोठे मोठे तुकडे आपल्याला याचे करून घ्यायचे नाही. या पद्धतीने अगदी बारीक असे याची आधी एक आपण उभे असे कट करून घ्या, स्लाइड करून घ्या. त्यानंतर काय करायचं, पुन्हा आणखी आपण आडवं ह्या पद्धतीने आपल्या आवडीनुसार लहान मोठे आपण याचे तुकडे हे तयार करून घ्यायचे. तर मध्यम आकाराचे मी अगदी बारीक असे याचे तुकडे हे पातळ असे तुकडे तयार करून घेतले. जेवढं आपण बारीक याला चिरून घेऊ तेवढं आपल्याला शिजवताना कमी वेळ लागेल आणि बनवताना देखील अगदी कमी गॅसचा वापर करता येईल. त्यामुळे अगदी बारीक असं ते करून घ्या आणि व्यवस्थित ते शिजतील देखील. तर अशाच पद्धतीने आपण आता संपूर्ण कैरीला अगदी बारीक असं कट करून घेणार आहोत. तर आता मी संपूर्ण कैरी ही कट हे करून घेते. तर संपूर्ण कैरी ही मी कट करून घेतली. त्यानंतर काय करायचं, कुठलंही एक भांडं घ्या, त्या भांड्यामध्ये लगेचच आपण चिरून घेतलेली संपूर्ण कैरी ही टाकून घ्यायचं. इथे मी कुकरचं भांडं घेतलंय. ते भांडं घेतल्यानंतर काय करायचं, आता आपण संपूर्ण कैरी ही इथं घातली. कैरी घातल्यानंतर लगेचच याच्यामध्ये आपण गूळ हा मिक्स करून घेणार आहोत. आता जो काही आपण गूळ मिक्स करणार आहोत तो गूळ देखील अगदी बारीक असा चिरलेला वापरा, त्यामुळे आपली रेसिपी बनवताना जास्ती वेळ आपल्याला लागणार नाही. जर तुम्ही अगदी मोठे मोठे गुळाचे खडे जर यामध्ये आपण घातले तर त्यामुळे काय होईल, तो विरघळायला वेळ लागेल आणि त्यामुळे आपली रेसिपी बनवायला देखील आपल्याला बराच वेळ जाईल. तर म्हणून मी या पद्धतीने अगदी बारीक असा चिरून घेतला आहे. डायरेक्ट बारीक किसून वापरला तरी काही हरकत नाही, किसून वापरला तर अगदी उत्तम. त्यामुळे काय होईल, पटकन आपली रेसिपी ही तयार होईल. तर लगेच काय करायचं, हा जो किसलेला गूळ आहे तो आता आपण व्यवस्थित त्याला मिक्स करून घेणार. तर कैरींमध्ये मी आता गूळ हा व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. आपण अजिबात एकही थेंब पाण्याचा वापर करणार नाही आहोत, म्हणून ही आपली जी रेसिपी आहे ती वर्षभर टिकणारी होणार आहे, अगदी चविष्ट अशी ती रेसिपी होणार आहे. तर इथं काय करायचं, आता आपला गूळ हा व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. जो काय आपल्याकडे फॉईल पेपर असतो तो यावरती आता झाकण करून घेणार आहोत, झाकून घेणार आहोत. जर आपल्याकडे फॉईल पेपर हा नसेल तर ॲल्युमिनियम पेपर आपल्याकडे नसेल तर काय करायचं, त्यावेळेस आपल्याकडे जो काही कॉटनचा रुमाल असतो तो रुमाल घ्यायचा, त्यावरती आपलं कुठलंही झाकण ठेवा, त्यावरती बसेल असं, आणि गाठ मारून हे झाकण त्यावरती ठेवायचं. त्यामुळे काय होईल, आपल्या झाकणाला जो काही घाम येतो पाण्याचा तो अजिबात येणार नाही आणि त्यामध्ये पाणी हे जाणार नाही, म्हणून ही काळजी आपल्याला घ्यायची. त्यानंतर लगेच गॅसवरती तवा आपण गरम करून घेतलाय. तवा गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी कमी करा. त्यामध्ये लगेचच एक वाटीभर मीठ हे घाला. मीठ जाड बारीक कुठलंही वापरलं तरी काही हरकत नाही. ते व्यवस्थित पसरून घेतलंय आणि त्यावरती आपण लगेचच जे काही भांड्यामध्ये आपण कैरी आणि गूळ मिक्स करून घेतलं तर ते आपण यावरती ठेवून 15 ते 20 मिनिटं आपण आता याला शिजवून घेणार आहोत. तर आपलं तिकडे 15 ते 20 मिनिटभर आपलं जे मिश्रण आहे ते शिजतंय कैरींचं, तोवर त्यासाठी लागणारा मसाला आपण तयार करून घेऊया. मसाला बनवण्यासाठी इथे गॅसवरती कढई किंवा पॅन गरम करून घ्या. सर्वप्रथम आपण यामध्ये 1 चमचेभर जिरं छान हलकासा त्याचा वास येईपर्यंत, सुगंध येईपर्यंत आपण त्याला भाजून घेणार आहोत. आपण जर मसाले भाजून वापरले तर आपलं जी काही आपण रेसिपी बनवतोय कैरीची ती अजिबात खराब होणार नाही, बुरशी येणार नाही. कच्च्या मसाल्यांचा वापर केला तर त्यामुळे आपलं कैरींची रेसिपी ही खराब होऊ शकते, म्हणून मी ते मसाले देखील भाजूनच यामध्ये वापरून राहिली आहे. तर सर्वात आधी आपण जिरं भाजून घेतले, ते साईडला करून घेतले. त्यानंतर यामध्ये 3 ते 4 हिरवे विलायची, 2 ते 3 लवंग, 2 ते 3 काळे मिरे, आपल्या आवडीनुसार आपल्याला कितपत झणझणीत आणि मसालेदार हवे त्यानुसार आपण यामध्ये टाकून घ्यायचं. ते मसाले देखील आपण भाजून साईडला करून घेतले. त्यामध्ये कसुरी मेथी घेऊन ती मेथी देखील आपण छान भाजून घेणार आहोत. ती छान कुरकुरीत होईल आणि त्यामध्ये आपल्याला अगदी व्यवस्थित बारीक ते करता येईल. तर संपूर्ण मसाले आपण छान भाजून घेतले. यामध्ये धने टाकायचं मी विसरले, नंतर मी भाजून पुन्हा त्यामध्ये ॲड करते. जर तुम्ही धने टाकणार असाल तर यामध्ये धने हे देखील भाजून घ्या. लय संपूर्ण भाजलेला मसाला एका प्लेटमध्ये काढून त्याला व्यवस्थित आपण आता पसरून पूर्णपणे यांना आता आपल्याला गार करून घ्यायचं आहे. तर आपले मसाले आता पूर्ण गार झाले. त्यानंतर काय करायचं, खलबत्ता घ्यायचा, त्या खलबत्त्यामध्ये आपण हा मसाला टाकायचा आणि छान जाडसर असं याचं वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. मिक्सरला देखील तुम्ही याचं पावडर तयार करून घेतलं तरी काही हरकत नाही. तर इथं भाजून घेतलेले धने मी यामध्ये 1 चमचा ॲड करून आता छान आपण आता जाडसर याचं वाटण हे तयार करून घेऊ, म्हणजे जाडसर छान मसाला आपण तयार करून घेऊया. आपला मसाला हा कांडून अगदी परफेक्ट असा तयार झाला आहे. ज्यावेळेस आपण ही रेसिपी खाऊ त्यावेळेस अगदी छान दाताखाली ते येतील आणि त्यामुळे आपल्या रेसिपीची अगदी चव दुपटीने वाढेल. म्हणून मी खलबत्त्यामध्ये त्याला कांडून घेतले. मिक्सरला देखील आपण फिरवलं तरी काही हरकत नाही. मसाला आपला अगदी परफेक्ट असा तयार झाला आहे. त्यानंतर काय करायचं, लगेचच त्याच खलबत्त्यामध्ये 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या देखील आपण छान जाडसर असे कांडून घेणार आहोत. अगदी बारीक देखील आपल्याला करायचे नाही. जर तुम्ही अगदी बारीक देखील चिरून वापरला लसूण तरी काही हरकत नाही, किंवा या पद्धतीने आपण छान ठेचून घेतला लसूण तरी काही हरकत नाही. तर लसूण देखील आपला ठेचून परफेक्ट तयार झाला आहे. त्यानंतर काय करायचं, आपलं एक कुठली कढई घ्या किंवा आपलं नेहमीचं फोडणी देण्याचं भांडं हे घ्या. त्यामध्ये 2 चमचेभर तेल आपण कडकडीने आता गरम करून घेणार आहोत. जोवर तिकडे आपले कैरी आणि गूळ छान विरघळून आपली कैरी शिजत नाही तोवर आपण हा मसाला तयार करून त्याला गार हा करून घेणार आहोत. तर लगेच मी काय केलंय, तेल अगदी छान कडकडीचं गरम करून घेतलंय. त्यामध्ये लगेच सर्वात आधी आपण 1 चमचा मोहरी अगदी छान तडतडली आहे. त्यामध्ये लगेच ठेचून घेतलेला लसूण छान सोनेरी होईपर्यंत त्याला देखील आपण तेलामध्ये तळून घेणार आहोत. लगेच गॅस हा बंद करून घ्यायचा. लसूण हा छान आपला गोल्डन कलर येईपर्यंत तळला गेला आहे. त्यानंतर काय करणार आहोत, त्याला छान आता हलकंसं आपण तेलाला गार करून घेणार आहोत. तर मी आपलं जे तेल होतं ते गार करून घेतले. अगदी गरम तेलामध्ये हा मसाला घालून घेऊ नका. तर गार झाल्यानंतर थोडंसं त्यामध्ये लगेच त्यापैकी अर्धा मसाला मी आता टाकला आहे आणि अर्धा मसाला नंतर आपण वापरणार आहोत. तेलामध्ये छान आपण मसाला हा परतून घेतला आहे. तर मसाला घातल्यानंतर देखील आपण त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. अर्धा एक मिनिटभर होऊ दिला आहे आणि त्यानंतर कितपत तिखट हवे आपल्याला त्यानुसार यामध्ये लाल तिखट घालून त्याला देखील व्यवस्थित मिक्स करून तेलामध्ये परतून घेतले. संपूर्ण आपला मसाला छान तळून तयार झाला आहे. त्याला देखील आपण गार हा करून घेऊया. तेल आपलं गार होतोय तोवर तुम्ही बघाल 15 ते 20 मिनिटांनंतर आपली कैरी अगदी छान अशी शिजून तयार झाली आहे. आपण मिडियम हीटवरती 15 मिनिटं तिला छान शिजवून घेतली. गुळाचं पूर्णपणे पाणी झालंय. ह्यामुळे काय होतं, आपलं रेसिपी ही टिकायला भरपूर दिवस टिकते, अजिबात बुरशी येत नाही. अगदी चविष्ट अशी आपली ही रेसिपी ही तयार होते. लगेचच आपण खाली उतरून घेतलं आहे. ते उतरल्यानंतर काय करायचं, पुन्हा आणखी याला पूर्णपणे गार हे करून घ्यायचं. तुम्ही याला ओव्हनमध्ये देखील बनवून घेऊ शकता. जर तुमच्याकडे ओव्हन असेल तर ओव्हनमध्ये देखील आपण करून घेतलं तरी काही हरकत नाही. आणि एक सोपा उपाय म्हणजे डायरेक्ट सूर्यप्रकाशामध्ये देखील आपण याला बनवून घेतलं तरी काही हरकत नाही. आता सध्या पाऊस चालू असल्यामुळे मी डायरेक्ट गॅसवरती तुम्हाला बनवून दाखवली ही रेसिपी. त्यानंतर त्यामध्ये काय केलं आहे, मी चवीनुसार अगदी थोडंसं मीठ घातलं आहे. कुठलाही कोळाचा पदार्थ बनवताना आपण मिठाचा वापर करतो आणि जो आपला उरलेला मसाला होता तो आपण यामध्ये घातला आहे आणि तळून घेतलेला तेलातला मसाला देखील आपण यामध्ये टाकून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. छान मिक्स करून त्याला आता आपण असं छान मुरवत ठेवणार आहोत आणि 1 ते 2 दिवसानंतर तुम्ही खाऊन बघा, अगदी चविष्ट असं आपलं हे आंबट गोड तिखट चवीचं आपण याला लोणचं देखील बनवू शकाल. अगदी परफेक्ट असं आपलं गुळातलं लोणचं हे तयार झालं आहे. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा, अगदी सर्वजण आवडून खातील. आता हे आपले मुलं 2 ते 3 दिवससुद्धा हे जाऊ देणार नाही. आपण याला भातासोबत किंवा आपल्याकडे भाकरीसोबत, चपातीसोबत आपण याला खाऊन घेऊ शकतो किंवा आपल्याला प्रवासात देखील आपण याचा उपयोग करून घेऊ शकतो. अगदी छान भरपूर दिवस टिकणारं, अगदी हवाबंद डब्यात तुम्ही याला पॅक करून ठेवा. अगदी परफेक्ट असे चविष्ट अशी आपली कैरीची रेसिपी ही तयार आहे.